नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेस करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एक मोठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. NIACL AOची ही जाहिरात आहे. या जाहिरातीबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तब्बल 550 इतक्या जागा आहेत मित्रांनो. आता या ज्या 550 जागा आहेत, या जागा कॅटेगरीने आहे किती किती आहेत आणि याची पात्रता नेमकी काय असणार आहे, वयाची अट काय आहे आणि सगळे ते इम्पॉर्टंट पॉईंट्स आपण कव्हर करणार आहोत, जे परीक्षेचा फॉर्म ऑनलाईन भरण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, बघूया मित्रांनो. जबरदस्त अशी ही जाहिरात, 550 जागा मित्रांनो आहेत आणि या जाहिरातीची म्हणजे ही जाहिरात म्हणजे मी नेहमी सांगतो की कुठलीही जाहिरात असू देत, ही सुवर्ण संधी असते आपल्याला शासकीय म्हणजे गव्हर्नमेंट नोकरीची, है ना. म्हणजे तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉई होऊ शकता. सरकारी नोकरीची ही सुवर्ण संधी आहे प्रत्येक जाहिरात. आणि या जाहिरातीची म्हणजे ही जी जाहिरात आलेली आहे NIACL AOची, याच्यात जर तुम्हाला डेडिकेटेड कोचिंग घ्यायचं आहे, तुम्हाला अभ्यास व्यवस्थित करून ही परीक्षा द्यायची आहे, तर मित्रांनो 16 ऑगस्ट 2025 पासून बोर्डेस करिअर अकॅडमीची ऑफलाईन बॅच सुरू होते आहे. संत एकनाथ रंगमंदिरच्या बाजूला उस्मानपुऱ्यामध्ये संत एकनाथ रंगमंदिर आहे आणि छत्रपती संभाजीनगरला बोर्डेस करिअर अकॅडमीची मेन ब्रँच आहे. या रंगमंदिरच्या बाजूला आपण येऊन व्हिजिट करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हेल्पलाईन नंबर आहे, आपण हेल्पलाईन नंबरवर कॉन्टॅक्ट करून ही सगळी इन्फॉर्मेशन या बॅचबद्दलची घेऊ शकता. संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. NICLचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरची जाहिरात आहे, त्याच्यामध्ये जनरलिस्ट आणि स्पेशालिस्ट स्केल 1 अशा दोन्ही जनरलिस्टची पण आहे आणि स्पेशालिस्टची पण आहे. आपण दोन्ही बघूयात. मॅक्झिमम आपला जो फोकस असणार आहे तो जनरलिस्ट या पदासाठीची ही जी जाहिरात आहे त्याच्यावर आपण फोकस करणार आहोत, कारण त्याला कुठलाही ग्रॅज्युएट मित्रांनो अप्लाय करणार आहे, परंतु तरी सुद्धा सगळी जाहिरात आपण व्यवस्थित बघून घेऊ. बघूयात मित्रांनो, 550 ऑफिसर्स पदाची ही जाहिरात आहे, स्केल 1 आहे, जनरलिस्ट आणि मी आता सांगितलं स्पेशलिस्ट याप्रमाणे. आता याच्यामध्ये बघूयात. आता याच्यामध्ये ज्या वॅकन्सीज आहेत, आता सुरुवातीला जे तुम्हाला दिसत आहेत इकडे तुम्ही जे बघताय या सगळ्या वॅकन्सी ज्या टेक्निकल आहेत, म्हणजे थोडक्यात स्पेशलिस्ट आहेत, कोणत्या कोणत्या आहेत ते आपण इथं बघून घेऊ. रिस्क इंजिनियरच्या 50 जागा मित्रांनो आहेत. कॅटेगरीने ह्या जागांचं सगळं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. ही PDF Borde's career अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलला आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही ती व्यवस्थित ही त्या लिंकला सबस्क्राईब करा आणि PDF download करून घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे आणि बोर्डेस करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नुसतं थांबायचं नाही आहे, बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, म्हणजे सगळ्या जे नोटिफिकेशन आहे, जाहिराती आहे, सगळ्यात सुरुवातीला किंवा सगळ्यात आधी असं म्हणा तुमच्यापर्यंत पोहोचतील. रिस्क इंजिनियरच्या 50 जागा आहेत, ऑटोमोबाईल इंजिनियरच्या 75 तब्बल जागा आहेत, 75, लीगल स्पेशलिस्टच्या 50 जागा आहेत, अकाउंट स्पेशलिस्टच्या 25 जागा आहेत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर हेल्थच्या 25, त्याच्यानंतर 50, सॉरी, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हेल्थच्या 50 जागा आहेत, IT स्पेशलिस्टच्या 25 इतक्या जागा आहेत, 25, बिझनेस अनालिस्ट जे आहेत त्याच्या 75 जागा मित्रांनो इथे बघायला मिळतात. कंपनी सेक्रेटरीच्या 2 जागा इकडे आहेत आणि याच्या जर्नलिस्टच्या तब्बल 193 इतक्या जागा मित्रांनो आहेत. जर्नलिस्ट या पदाच्या 193 जागा आहेत आणि याच्यावरती या सगळ्या स्पेशलिस्ट पदाची जाहिरात मित्रांनो याच्यामध्ये आहे. आता याच्यामध्ये तुम्ही SC, ST, OBC अशा पद्धतीच्या या जागा तुम्ही इथे बघत असाल तर तुम्हाला इथे दिसत असेल की या ज्या जर्नलिस्टच्या जागा आहेत त्याच्यामध्ये या जर्नलिस्टच्या जागामध्ये 29 जागा ज्या आहेत त्या SC कॅटेगरीसाठी आहेत, ST 15 जागा आहेत, त्याच्यानंतर OBCच्या तब्बल 52 जागा आहेत, EWSच्या 19 आणि अनरिझर्व कॅटेगरीच्या 78 इतक्या जागा जर्नलिस्ट या पदासाठीच्या मित्रांनो इथे आहेत. आता एक टेंटेटिव्ह आपण काय करू की नेमकं ही जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे कधीपासून सुरू होत आहे ते आपण एकदा बघून घेऊ. इकडे बघा मित्रांनो, ऑनलाईन रजिस्ट्रेशन म्हणजे थोडक्यात ऑनलाईन जो फॉर्म आहे तुम्हाला जो भरायचा आहे तो 7 ऑगस्ट 2025 पासून याची सुरुवात झालेली आहे आणि 30 ऑगस्ट 2025 ही त्याची लास्ट डेट ऑनलाईन ऍप्लिकेशनची आहे. आता याच्यामध्ये फेज 1, फेज 2 अशी परीक्षा असणार आहे, 3 याच्यामध्ये फेजमध्ये म्हणजे 2 फेजमध्ये. तर त्याच्यामध्ये फेज 1 जी आहे ती प्रिलिमिनरी एक्झाम आपण म्हणूयात, त्याला फेज 1 म्हणलाय, 14 सप्टेंबर 2025 ला आहे. त्यानंतर जी मेन एक्झाम आहे, मेन ज्याला फेज 2 म्हटलंय, याच्यामध्ये 29 ऑक्टोबर 2025 ला एक्झाम आहे. ऑब्जेक्टिव्ह प्लस डिस्क्रिप्टिव्ह अशी फेज 2 म्हणजे मेन्स असणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊया, बघूया महत्वाचे सगळे पॉइंट मित्रांनो आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत, नव्हे करणारच आहोत सगळं. आता इकडे बघा, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय असणार आहे, तर एज्युकेशनल क्वालिफिकेशन वेगवेगळ्या पोस्टसाठी वेगवेगळं आहे. आपण एकदा सगळं बघून घेऊ मित्रांनो. बघा इकडे बघा, तुम्ही जर बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की जर्नलिस्ट या पदासाठी ज्या 198 जागा आहेत ना, ते जर्नलिस्ट या पदासाठी कुठलीही डिग्री मित्रांनो जर असेल तर तुम्ही याला अप्लाय करू शकता. फक्त इकडे तुम्हाला काय करायचं आहे की 60% मार्क जे आहे हे तुमचे असले पाहिजे डिग्रीमध्ये ओपन कॅटेगरीसाठी आणि 55% मार्क्स हे असले पाहिजेत SC, ST आणि PWBD या कॅन्डिडेटसाठी. ठीक आहे, हे झालं जनरलिस्ट या पदासाठी. आता इकडे तुम्ही जर का बघाल तर वेगवेगळ्या ज्या पोस्ट आहेत स्पेशलिस्टच्या, त्याच्याबद्दलच थोडक्यात मी तुम्हाला माहिती देऊन टाकतो. आता इकडे बघा, तुम्ही जर बघत असाल तर रिस्क इंजिनियरसाठी इंजिनिअरिंग डिग्री कंप्लीट पाहिजे. तर याच्यामध्ये मिनिमम 60% मार्क्स पाहिजे डिग्रीमध्ये आणि 55% मी आता वरती सांगितल्याप्रमाणे SC, ST आणि PWBD मध्ये. आता इकडे ॲटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये पण B.Tech, BE, ME, M.Tech in automobile engineering याच्यापैकी कुठलंही एक पाहिजे. याच्यामध्ये 60% marks open category, SC, ST 55%. और जर का हे नसेल तर मित्रांनो, याच्यामध्ये graduation in any branch of engineering with minimum 60% open category किंवा diploma together with diploma, yes, graduate तुमच्याकडे डिग्री आहे ब्रँच ऑफ इंजिनिअरिंग आणि with diploma at least 1 year duration in automobile engineering, तुम्ही याला अप्लाय करू शकता. लिगल स्पेशलायझेशनसाठी ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट लॉमध्ये झालंय, तुम्ही अप्लाय करू शकता. सेम क्रायटेरिया आहे, 60% unreserved category, 55% SC, ST, PWBD. Account specialist, account स्पेशलिस्टची जी जागा आहे त्याच्यामध्ये मित्रांनो, इकडे तुम्हाला चार्टर्ड अकाउंट तुमचं कंप्लीट पाहिजे, CA ची डिग्री तुमच्याकडे पाहिजे, CA तुम्ही असले पाहिजे किंवा कॉस्ट अँड मॅनेजमेंट अकाउंट च तुमच्याकडे अकाउंटंट तुमची जर ते कंप्लीट आहे तर मात्र तुम्ही अप्लाय करू शकता. अँड आणि हा सोबत आहे graduation, post graduation any discipline with 60% marks पाहिजे और MBA finance तुमचं झालेलं आहे, PGDM फायनान्समध्ये आहे, MCom with minimum 60% marks जर आहे तर तुम्ही याला मित्रांनो अप्लाय करू शकता. ठीक आहे. बाकी हेल्थ चे जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स आहे त्याच्यामध्ये MBBS, MD, MS, PG medical degree or BDS, MDS or BAMS, BHMS graduate or post graduate तुम्ही याला मित्रांनो अप्लाय करू शकता. ठीक आहे. आता एज रिलॅक्सेशन जे आहे ते आपण एकदा बघून घेऊ. एज रिलॅक्सेशन जे आहे ते 5 वर्ष मिनिमम मित्रांनो, 5 वर्ष एज रिलॅक्सेशन SC, ST, SC ST साठी आहे, OBC 3 वर्ष. नेहमीप्रमाणे मित्रांनो एज चा क्रायटेरिया इकडे आहे. आता याच्यामध्ये तुम्ही इकडे बघा मित्रांनो, Yes, guarantee of bond, probation दिलेला आहे, सर्व्हिस कंडिशन आहे, है ना. एक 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 चेक करून घेऊ आपण. प्रोबेशन आहे मित्रांनो, जवळजवळ एका वर्षाचं प्रोबेशन पिरियड आहे. गॅरंटी बॉन्ड पण इकडे तुमच्याकडनं मागवलेला आहे. ठीक आहे, 4 वर्षाचा हा बॉन्ड असणार आहे. 25,000 रुपये जर कॉस्ट ऑफ ट्रेनिंग. ओके, ठीक आहे. 1 year gross salary paid. Okay, ठीक आहे, बॉन्ड आहे. त्याच्यानंतर बेसिक पे जो आहे तो 50,995 इतका आहे आणि पूर्ण सॅलरी 85,925, 85,925 इतकी जाणार आहे. म्हणजे अप्रॉक्सिमेटली जी सॅलरी आहे ती 90,000 per month in metropolitan centers जे आहेत, सिटी जे आहे, तिथे तुमची ती सॅलरी इतकी मित्रांनो असू शकते. ठीक आहे. IT स्पेशलिस्टच्या जागा आहेत मित्रांनो, त्याच्यामध्ये BE, BTech, ME, MTech or IT computer आहे, तुम्ही याला अप्लाय करू शकता. MC असेल तरी अप्लाय करू शकता. बिझनेस अनालिसिससाठी मित्रांनो बॅचलर किंवा मास्टर डिग्री आहे, स्टॅटिस्टिक्स, मॅथमॅटिक्स, अकाउंट, आपल्या मॅथमॅटिक्समध्ये किंवा डेटा सायन्स, बिझनेस अनालिस्ट, तर तुम्ही याला मित्रांनो अप्लाय करू शकता. कंपनी सेक्रेटरीसाठी ACS, FCS जर तुमचं आहे कम्प्लीट फ्रॉम ICSI किंवा ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट विथ अँड या सोबत आहे त्याच्या, तर 60% मार्क्स आहे, तुम्ही अप्लाय मित्रांनो याला करू शकता. ठीक आहे. पुढे एज्युकेशनल क्वालिफिकेशन बद्दलचं तर मी तुम्हाला आताच सांगितलेलं आहे सगळं. बघूयात एजचा क्रायटेरिया जो आहे, मी आता सांगितलं तुम्हाला की 5 वर्ष SC, ST, SC, ST, OBC 3 वर्ष आणि बाकीचं सगळं नेहमीप्रमाणे. मिनिमम 21 वर्षाचं एज असावं लागणार आहे, मिनिमम 21 इयर्स एज आणि मॅक्झिमम 30 वर्ष आहे. ठीक आहे. आणि हे जे एज आहे हे काउंट मित्रांनो कुठल्या तारखेपर्यंत होणार आहे, तर हे एज 1 ऑगस्ट 2025 पर्यंत जे आहे ते कन्सिडर केलं जाणार आहे. ठीक आहे, हे इथं लक्षात घेणं अतिशय आवश्यक आहे. बाकी मी आताच तुम्हाला सांगितलं एज रिलॅक्सेशनच्या बाबतीत, पुन्हा पुन्हा रिपीट ते नको. ठीक आहे. एक्झाम पॅटर्न वगैरे जे आहे त्याच्याबद्दल आपण थोडंसं बघून घेऊ. इकडे कुठे बघा एक्झामचा पॅटर्न बघूया. तर याच्यामध्ये स्क्रायबर वगैरे बद्दलची सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. EWS जे इकॉनॉमिकल वीकर सेक्शनचे जे कॅन्डिडेट आहे त्याच्याबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन आहे. आणि सिलेक्शन प्रोसिजर फेज 1 म्हणजे प्रिलिमिनरी, फेज 2 म्हणजे मेन्स, अशा पद्धतीची ही असणार आहे. ठीक आहे, बघूयात मित्रांनो टोटल जे आहेत प्रिलिमिनरी एक्झाम जी असणार आहे तिकडे बघूयात. Test of general awareness, name of the English language आहे 4-5. ओके, मेन्स एक्झामबद्दलचं इन्फॉर्मेशन इकडे दिलेली आहे. आधी प्रिलिमिनरीचं बघून घेऊ आपण. प्रिलिमिनरी एक्झाम जे आहे तीन फेज 1 ज्याला आपण म्हणतो, तीन सेक्शन आहेत, इंग्लिश, रेझनिंग, क्वांट. त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे 30-30 प्रश्न इंग्लिशचे असणार आहेत, क्वांटचे 35-35 प्रश्न आहेत आणि रेझनिंगचे 35-35 प्रश्न आहेत. 100 मार्क, 100 प्रश्न, 60 मिनिटं, प्रत्येकाचे 20-20 मिनिटं. जे IBPSचा पॅटर्न आहे तो, म्हणजे जो असतो प्रिलिमिनरीचा पॅटर्न तो सेम आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो 0.25 निगेटिव्ह मार्किंग तर असणारच आहे. आणि मेन्ससाठी किती कॅन्डिडेट एलिजिबल होतील तर एका जागेसाठी 15 याप्रमाणे 1:15 याप्रमाणे ते सगळे कॅन्डिडेट एलिजिबल करणार आहेत किंवा होतील मेन्ससाठी, जो फेज 2 आहे. आता याच्यामध्ये फेज 2 जो आहे तो आपण एकदा बघून घेऊ. फेज 2 मध्ये मित्रांनो डिस्क्रिप्टिव्ह पण आहे, ऑब्जेक्टिव्ह पण. मी आता आधी सांगितलं होतं 200 मार्काचे ते पेपर आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह वेगळा आहे, तो 30 मार्काचा आहे. ठीक आहे. जनरलिस्ट या पदासाठीच जे आहे मेन्स ते एकदा बघून घेऊ. चार वेगवेगळे सेक्शन आहेत. त्यातला पहिला आहे रेझनिंगचा ऑब्जेक्टिव्ह आहे मित्रांनो, 50 प्रश्न 50 मार्क आहेत, 40 मिनिटं सेपरेट याला दिलेले आहेत. त्याच्यानंतर इंग्लिश लँग्वेज आहे, 50 प्रश्न 50 मार्क 40 मिनिटं आहेत. जनरल अवेअरनेस 50 प्रश्न 50 मार्क 30 मिनिटं आहेत. आणि मॅथ्स म्हणजे क्वांटिटी ॲप्टिट्यूड 50 प्रश्न 50 मार्क 40 मिनिटं आहे. ठीक आहे. असे 200 मार्क आहेत आणि 200 प्रश्न आहेत. आता वेगवेगळे मित्रांनो स्पेशलिस्ट पदासाठीचं जे आहे तर ते त्याचा क्रायटेरिया कारण की वेगळा आहे, त्यामुळे इकडे दोन फॉर स्पेशलिस्ट आहे, रेझनिंग आहे मित्रांनो 40 प्रश्न 40 मार्क, इंग्लिश आहे 40 प्रश्न 40 मार्क. आणि सोबत इकडे आपण एकदा बघा तुम्ही तर त्याच्यामध्ये तुम्हाला टेस्ट ऑफ जनरल अवेअरनेस 40 प्रश्न 40 मार्क आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 40 प्रश्न 40 मार्क आहे. म्हणजे जे प्रिलिमिनरीमध्ये जे तीन सब्जेक्ट आहेत ते इकडे आहेत. इकडे जनरल अवेअरनेस एक मित्रांनो आहे, इकडे बघायला मिळतोय. नेहमीप्रमाणे आहे मित्रांनो, याच्यात वेगळं काही नाही आहे. ठीक आहे. रेझनिंग, इंग्लिश, त्याच्यानंतर जनरल अवेअरनेस आणि मॅथ्स. आणि एक जो वेगळा असणार आहे तो आहे स्पेशलिस्ट, म्हणजे ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करणार आहे स्पेशलिस्ट च्या पदासाठी, तर तो एक टेक्निकलचा पेपर असणार आहे. 40 प्रश्न 40 मार्क आहेत, 35 मिनिटं आहे. असे सगळे 200 प्रश्न आहेत, 200 मार्क आहेत मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मग डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट आहे ज्याच्यामध्ये 30 मार्क 30 मिनिटाची टेस्ट आहे आणि याच्यामध्ये काय काय असणार आहे ते आपण एकदा बघून घेऊ. याच्यामध्ये मित्रांनो एसे रायटिंग आहे आणि लेटर रायटिंग आहे. त्यातलं एसे रायटिंग 10 मार्काचं आहे आणि आपलं सॉरी लेटर रायटिंग 10 मार्काचं आहे, एसे रायटिंग 20 मार्काचं आहे. ठीक आहे, असे सगळे मिळून 30 मार्क आहेत, 30 मिनिटाचा वेळ असणार आहे. आता इकडे minimum score for each section of objective test separately कुठे मेन्समध्ये म्हणजे सेकंड फेजमध्ये. तर तुम्ही मित्रांनो जे आहे इकडे डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट पण आहे, त्याच्यामध्ये each candidate will be required to obtain minimum score for each section of objective test separately for short listing for the descriptive test. Okay, ठीक आहे. अँड इंटरव्ह्यू, ओके, मी आता सांगितलं तुम्हाला. पुढे जाऊयात, पुढे बघूयात. मिनिमम स्कोर तुम्हाला करायला लागणार आहे. पेनाल्टी आहे का रॉंग आन्सरसाठी? तर मित्रांनो there be no penalty for that no answer is mark by the candidate. Okay, ठीक आहे. Sir objective test is question for answer given by the candidate 1/4 म्हणजे 0.25 नेहमीप्रमाणेच आहे, त्याच्यात फार वेगळं काही बघायला मिळत नाही. आता इंटरव्ह्यू आहे फेज 3 मित्रांनो, याच्यामध्ये इंटरव्ह्यू आहे. ठीक आहे, आता तुम्हाला सगळ्या फेज 2 जी आहे मेन्सची सगळ्यामध्ये तुम्हाला क्वालिफाय, सगळ्या सेक्शनमध्ये क्वालिफाय झाल्यानंतरच तुम्हाला जे आहे ना मित्रांनो ते इंटरव्ह्यूसाठी बोलवल्या जाणार आहे. आणि रेशो कसा असणार आहे मार्कांचा, तर जी ऑनलाईन एक्झाम आहे मेन्सची त्याला 75 आणि इकडे इंटरव्ह्यूसाठी 25 म्हणजे 75:25 या पद्धतीचं इंटरव्ह्यूचं जे आहे ना ते वेटेज असणार आहे, तो रेशो या टाईपचा असणार आहे. फायनल सिलेक्शन मित्रांनो तुमचं मेन्सचे मार्क्स म्हणजे फेज 2चे आणि इंटरव्ह्यूचे असे दोघं कंबाईन करून एकत्र करून तुमचं फायनल मेरिट लिस्ट तयार होईल आणि तिथे तुमचं ते सिलेक्शन होईल. ठीक आहे, म्हणजे सगळं सिलेक्शन जे डिपेंड आहे ते प्रीवर नाही आहे, तर मेन्स आणि फक्त इंटरव्ह्यू आहे. रेशो मी तुम्हाला सांगितलं आता वेटेज कसं असणार आहे त्या पद्धतीचा. बाकी सगळे डॉक्युमेंट्स बद्दलची इन्फॉर्मेशन आहे, कुठले कुठले डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. आता मला असं वाटतं की सगळ्या फीस महत्वाची आहे. किती फीस आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनची, तर SC ST PWBD या कॅन्डिडेटसाठी 100 रुपये फीस आहे इन्क्लुडिंग GST. आणि बाकीचे जे कॅन्डिडेट आहे ओपन कॅटेगरी OBC कॅटेगरीचे 850 रुपये फीस आहे इन्क्लुडिंग GST. Examination centres इकडे दिलेले आहेत, नॉन रिफंडेबल मित्रांनो ते फीस असणार आहे. आता एक्झामिनेशन सेंटर सगळे तुम्ही एकदा चेक करून घ्या तुमच्या स्टेटमध्ये. आता समजा महाराष्ट्र आहे, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पुणे इकडे महाराष्ट्रात आहे.
एक्झामिनेशन सेंटर्स तुम्ही त्याप्रमाणे चूज करा. तुम्हाला जे सुटेबल आहे, जवळ वाटतंय किंवा ट्रान्सपोर्टेशनच्या दृष्टीने तुम्हाला इझी असेल त्या पद्धतीने तुम्ही मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR, Navi Mumbai आणि MMR आणि पुणे, तुम्ही यापैकी एक कुठलंही चूज करू शकता. ठीक आहे मित्रांनो, बाकी याच्यामध्ये फार सांगण्यासारखं नाही आहे. सगळी PDF Borde's Career Academyच्या टेलिग्राम चॅनलला आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही ती तिथनं डाउनलोड करून घ्या आणि हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त कॅन्डिडेटपर्यंत शेअर करा. काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो, 16 ऑगस्टपासून नवीन बॅच सुरू होते, ऑफलाईन बॅच आहे इव्हिनिंगची. तुम्हाला जर डेडिकेटेड कोचिंग घ्यायचं आहे तर तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. डिटेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हेल्पलाईन नंबर आहे, कॉल करा आणि सगळी माहिती जाणून घ्या. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.